नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मी पण मस्त आहे. तर मंडळी, आता वाजले दुपारचे साडेतीन आणि मी घरून शेताकडे निघालोय. तर आज पण खूप ढगाळ वातावरण आहे आणि दिवसानं काय अजून तोंड दाखवलेलं नाही, कारण आज तीन चार दिवस झालं सारखा पाऊस पडायला लागला आहे. आज तेवढी उघाड दिली पावसानं. तर तुमच्याकडं पण पाऊस दररोज चालू आहे का नाही कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, एक दोन दिवसाखाली काय झालं होतं, मी घरून शेतामध्ये गेलो होतो, मला दूध घेऊन डेअरीला जायचं होतं. तर मग मी घरून शेतामध्ये पोहोचलो. पोहोचल्यानंतर पाऊस चालू झाला. म्हणजे पाऊस माझ्या अंदाजे जवळपास सहा साडेसहा वाजता सुरू झाला आणि पाऊस पाऊण तास चालू होता आणि मग उघडायचं काय नावच घेत नव्हता. मग मला वाटलं आता काही डेअरीला पाऊस जाऊ देत नाही. मग थोड्या वेळानं पाऊस उघडला. आम्ही ते कॅन्ड दुधाचा गाडीला बांधला आणि मी आणि माझा चुलत भाऊ गाडी घेऊन दूध देण्यासाठी डेअरीकडे निघालो. तर त्याआधी मी तुम्हाला हे रस्ता दाखवतो. हे पाहू शकता, हे रस्ता आहे कच्चा. थोडं पुढं गेलं का सिमेंटचा रस्ता आहे. हे पूर्ण असा जवळपास शेतापर्यंत असा रस्ता आहे, मुरमाड माती टाकलेली रस्ता आहे. तर मग हे रस्त्यावर पूर्ण चिखल आणि पाणी साचलं होतं भयानक. आता सध्या कोरडं पडलंय, कारण दोन दिवस झालं सध्या पाऊस नाही इकडं. मग गाडी सारखी स्लिप होऊ लागली. त्याच्यानंतर मी माझ्या चुलत भावाला पाठीमागून बसवलेला होता, ते उतरवलं आणि दमादमानं गाडी घेऊन आम्ही त्या डांबरी रस्त्यापर्यंत पोहोचलो. तिथं गेल्यानंतर डेअरीला दूध वगैरे दिलं, पाऊस बिऊस काय नव्हता. त्याच्यानंतर एक गाव आहे रस्त्यामध्ये, तिथं आल्यानंतर पाऊस चालू झाला. मग तिथून आम्ही गाडी घेऊन इथं आलो. मी मला त्या पुलावरच सोडणार, पण मी त्याला म्हणलं अंधार वगैरे आहे थोडं, म्हणजे भीती वगैरे वाटण, म्हणून त्याला ह्या इथं दिसायलेल्या ह्या ह्या जाळी पस्तर आणून सोडावं म्हणलं, हे कुंपण केलेल्या. तर झालं मंडळी असं, तुम्हाला दाखवतो त्या पुलापासून मी गाडी ह्या पळसापर्यंत कशी बशी आणली आणि इथं आल्यानंतर गाडी अचानक ह्या जागेवर स्लिप झाली. ह्या इथं म्हणजे तिकडून जे गाडी आणली, गाडीला म्हणजे खालचं ब्रेक नव्हतं, गाडी सटकाली म्हणून मी पुढलं ब्रेक मारला आणि गाडी एकदम स्लिप झाली आणि गाडी ह्या इथपर्यंत येऊन पडली. माझा मावस भाऊ ह्या कालव्यात पडला आणि मी थोडं रस्त्यावर, तर त्याच्या थोडं कमरेला आणि होटाला मार लागला आणि माझ्या ह्या इथं लागला पायाला, म्हणजे थोडं खरचटल्याने वरचं कातडं निघून गेलं आणि आजूबाजूचं थोडं कातडं काळं जर झालंय.
तर भावांनो, सांगायचा उद्देश म्हणजे एकच की जरा पावसाळ्यामध्ये गाडी चिखलातून वगैरे जरा दमानं चालवत जा, कारण गाडी स्लिप होऊन पडण्याचे चान्सेस खूप असतात. तर चला आता शेतामध्ये निघालोय, तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला तिथलं वातावरण दाखवतो कसं आहे काय नाही ते. व्हिडिओमध्ये फक्त कंटिन्यू राहा, व्हिडिओ चांगला होणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. चला मग निघूया शेतात. तर मंडळी, आता आलोय मी शेतामध्ये. आता शेतामध्ये काय काय चालू आहे ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्हाला दर्शन करवतो ह्या म्हशीच्या वाघरायचं. बिचारे मस्त आपले कोपटामध्ये बसून चारा वगैरे खायलेत. त्यांना कडबा बिडबा टाकलाय आता कातरून. तीन आणि दोन पाच आहेत आणि एक कारवड आहे गाईचं. आणि इकडे शिळी मस्त आंबा हाणायली या, पण त्यांचं लक्ष कुणाचंच नाही इकडं. तर सध्या पाऊस चार पाच दिवस प सलग पडल्यामुळे जरा वातावरण छान झालंय आणि सगळं हिरवगार पण दिसायला लागलाय निसर्ग. आणि इकडं आमची आजी बसली आता बैलगाडीत आपलं डोकं बिकं इचरीत. हे का असं पडलंय की उतानं? आंब्याची झाड, आता आंब्याचा झाला सीझन संपला, आंबा बिंबा उतरून घेतला सगळा. त्याच्या खाली मस्त पाणी प्यायला माठ घागरी बिगरी पाण्याची टाकी ते भरून ठेवली. आणि इथं बॅलर बिलर आहेत. आणि हे आमचा शेतातला आखाडा आहे. इकडे किचन आहे हो का, ह्याच्यावर हे कुत्र्यासाठी शिजवायला काहीतरी, मला वाटतं कुत्र्याचा भात वगैरे आहे. हे हे इकडे आलेल्या माणसाला बसायला बाज बीज वगैरे आहे. आणि आता JCB इकडे काय काम चालू आहे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, चला. आणि हे घास तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितला असेल, पाणी नव्हतं म्हणून पूर्ण वाळून गेला होता. आता कसा हिरवागार दिसायला बघा, पाहू शकता. पावसाचा परिणाम आहे हे, दुसरं काही नाही बाकी. कसलं हिरवगार दिसायला लागला सीन. हे आंबा लय गोड होता, पण ह्याला लय आंबे कमी लागले होते. काय करायचं गोड असून.
J C बीनं हे कालवे काढायला चालू आहेत आणि सुबाबळीच्या झाडांनी लय त्रास दिलता, कारण लय जास्त सुबाबळी आहेत त्यांचं, म्हणजे दरवर्षी ते बी पडू पडू सगळ्या रानाच्या सुबाबळी व्हायल्यात, म्हणून त्यांनी सुबाबळी काढायला JCB लावली आणि बांध सुद्धा थोडं थोडं हे करून सारून वगैरे घेणार आहेत.
ए, चला चला. आणि इथं एक राहिली म्हणा त्याला गावा इथं. लाटीला रबिशी बघत नाही त्याच्या, आता पाणी चालू नाही, काय बघत आता सध्या माणसाने धरायला काय करायचं माणसं लय फसायली या. सगळं सगळं काढायचं काय काय. हा या इथं एक हाया. ते मोठे मोबाईल आपल्या बारक्याचं चार चार.
तर हे पाहू शकता, बांधावरले पूर्ण झाडं काढून टाकायला चालू आहेत. सुबाबळ खूप प्रमाणात वाढली आहे. तिथं आधी सुरुवातीला एक मोठं झाड होतं, तिला त्या सुबाबळीच्या शेंगा लागायच्या आणि त्या खाली गळून गळून पूर्ण बांधच त्या सुबाबळीच्या झाडानं भरून गेलाय. आणि आता पूर्ण मुळातून उपटून काढायला चालू आहे J C बीनं. अर्धा पाऊण तास झालं JCB लावून. आणि आता हे सगळेच लिंबाचे वगैरे झाडं काढून टाकायचे. आता तुम्ही म्हणत असाल लिंबाचं झाड कशाला काढायचंय, तर ते सुद्धा काढून टाकायचं, कारण ते बांध सारताना पुन्हा अडचण करणार आहे. तर मंडळी, मी व्हॉइस ओव्हर का करतोय, तर J C B मध्ये गाणे वगैरे चालू आहेत आणि त्या गाण्याचा आवाज आपल्या व्हिडिओमध्ये येणार आहे आणि परत आपल्याला कॉपीराईट वगैरे काही येऊ नये म्हणून मी आवाज म्यूट केलाय आणि व्हॉइस ओव्हर करतोय, तर थोडं समजून घ्या.
तर पाहू शकता झाडं अवघ्या दोन तीन मिनिटामध्ये जिकडे तिकडं करून टाकलं JCBनं. तेच झाड आपल्याला कुऱ्हाडीनं वगैरे तोडायचं असतं तर अर्धा पाऊण तास कसा बी गेला असता. आणि आमच्या इकडे JCBला जवळपास बाराशे रुपये घंटा आहे. तुमच्या इकडे किती आहे काय नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि ड्रायव्हर आपल्या जवळचाच आहे, जवळचा म्हणजे घरातलाच आहे. तर पाहू शकता बुडातून काढून घ्यायला चालू आहे अगदी JCBच्या खोऱ्यानं मुळासकट. आता तिचं म्हणजे नामोनिशानच नाही, तरी पण येतात कुठं कुठं आता हे बारीक सारीक झाडं. तर बघूया पुढं काय होतंय काय नाही ते. तर मंडळी ते बांधाच्या कडीनं सुबाबळ खूप वाढली, ती JCBनं काढायला चालू आहे. तुम्ही आता पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये, कारण मशीनचा आवाज खूप जास्त आहे आणि त्याच्यामध्ये गाणी पण चालू आहे, त्याच्यामुळं मी तिथं काय बोलू शकलो नाही. तर म्हणजे इकडं डोंगराळ भाग असल्यामुळं रानातले दगडं याचायचे आणि ते बांधावर टाकायचे. असे जवळपास दहा वीस वर्षाचे दगडं त्या बांधावर साचलेले आहेत आणि एवढा मोठा बांध झालेले आहेत. त्याच्यामुळे JCB लावून ते व्यवस्थित आता बांध वगैरे करून घ्यायला चालू आहे, कारण आता पावसाळा तोंडावर आला आहे, पेरणीचे दिवस पण तोंडावर आलेत, म्हणून आता हे शेतातले कामं करून घ्यायला चालू आहे सध्या. तर पावसानं अजून शेतकऱ्याची बऱ्याच कामं करू दिली नाहीत. आज कुठं उघाड पडली या, अजून एक दोन दिवस जर उघाड दिली तर मग पाळ्या पुन्हा नांगरट वगैरे सगळे जवळपास शेतातले कामं पूर्ण होते. तर तुम्हाला दाखवतो मी, हे पाहू शकता रानाला फक्त पलटी मारून तसंच टाकली. आता सगळे ढेकळे ते जिरून गेलेत पाऊस पडून. हे इकडं सगळे रानातले म्हणजे थोडे थोडे कामं झालेत. आता सुबाबळ वगैरे सगळं बांधावरची झाडे ते काढणं झालेत आणि आता बांध सारून घ्यायला चालू आहेत. हे पाहू शकता दरवर्षी दगड टाकू टाकू बांधाने जवळपास आठ दहा फूट रान खाऊन टाकलं होतं. आता ते बांध व्यवस्थित सारून घ्यायला चालू आहे. तेवढीच आपलं थोडी वैध जमीन निघती. आणि हे आता शिक एका बांधाचं काम चालू आहे. अजून चारही कोपऱ्याने करून घ्यायचे, चार बांध राहिले, म्हणजे चार पाच घंटे सहज जातात. मी आलो तेव्हा चालू केली होती JCB, आत्ता पाऊण घंटा झालाय. आणि हे आमचे दिसायलेले चुलता चुलती वगैरे वडील पण आलेत, सगळं व्यवस्थित करून गेलेत रानामधलं, कारण आता लगेच पेरणी तोंडावरच आली, म्हणून हे शेतातले कामं ते करून घ्यायला थोडी गडबड गडबड चालू चालू केली. तर मंडळी चालतंय, आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.